जय शिवराय मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो कोजागिरी पौर्णिमेच्या चांदण्यात हिरकणीची अमर कथा. आजची ही रात्र आहे कोजागिरी पौर्णिमेची. चांदण्या आकाशात पसरलेल्या, थंड वाऱ्याने सजलेली ही रात्र देवी लक्ष्मीची आहे. अश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजे KojagiriPournima. या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येतात आणि विचारतात, को जागृती. को जागृती म्हणजे कोण जागा आहे? जे जागतात त्यांच्यावर लक्ष्मी कृपा करते. आणि या चांदण्याच्या रात्रीशी जोडली गेली एक अविस्मरणीय कथा, कथा हिरकणीची. राजा शिवछत्रपतींच्या काळातील रायगड किल्ल्यावर राहणारी एक साधी दूधवाली. एके दिवशी ती दूध देण्यासाठी किल्ल्यावर आली. संध्याकाळ झाली आणि किल्ल्याचे दरवाजे बंद झाले. हिरकणीला आठवलं, तिचं बाळ गडाखाली एकटं आहे. किल्ल्याचे दरवाजे बंद होताना हिरकणी चिंतेत पडली. तिच्या डोळ्यात अश्रू आले. त्या कोजागिरीच्या रात्री चांदण्याच्या प्रकाशात हिरकणीने डोंगराचा उभा कडा उतरायचा निर्णय घेतला. मातृत्वाने तिला भीती दिली नाही, धैर्य दिलं. चंद्रप्रकाशात डोंगर उतरताना हिरकणी हातांनी पकड घेत पुढे पुढे जात होती. हे ऐकून छत्रपती ShivajiMaharaj भारावून गेले. त्या कड्याला नाव दिलं हिरकणीचा कडा. आजही ती जागा तिच्या धैर्याची साक्ष देत उभी आहे. KojagiriPournima शिकवते, जागृती, प्रेम आणि धैर्य असावं आयुष्यात. जशी हिरकणी होती, एक जागती, प्रेमळ आणि पराक्रमी आई. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.